पुढे महत्त्वाची बातमी आहे मुंबईकरांसाठी. अपघात झालेल्या नागरिकांना आता तातडीनं मदत मिळणार आहे. अपघात झालेल्या लोकांच्या मदतीसाठी राज्यामध्ये आता पोर्टेबल हॉस्पिटल सुरू करण्यात येणार आहे. त्यामुळे अपघात झालेल्या नागरिकांच्या मदतीसाठी पोर्टेबल हॉस्पिटल सुरू होईल. जे जे सह इतर सरकारी मेडिकल कॉलेज पोर्टेबल हॉस्पिटल सुरू करणार आहेत. अपघात झालेल्या ठिकाणी तात्काळ डॉक्टरांचं पथक दाखल होईल आणि तातडीनं त्यांना वैद्यकीय मदत मिळणार आहे. त्यामुळे अपघातग्रस्त व्यक्तींना तातडीनं मदत मिळणार असल्यानं त्यांचे प्राण सुद्धा वाचतील. जे जे हॉस्पिटलसह नागपूर, नांदेड, कोल्हापूर इथल्या सरकारी मेडिकल कॉलेजमध्ये पोर्टेबल हॉस्पिटल असणार आहेत. त्यामुळे डॉक्टरांचं एक पथक अपघातग्रस्तांवरील उपचारासाठी सदैव तत्पर असणार आहे. संपूर्ण राज्यातल्या नागरिकांसाठी महत्त्वाची बातमी. आता राज्यामध्ये लवकरच पोर्टेबल हॉस्पिटल सुरू होणार आहे आणि अपघातग्रस्तांना या पोर्टेबल हॉस्पिटलच्या माध्यमातून तातडीनं मदत मिळणार आहे.